सध्या सर्वत्र बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाची जोरदार चर्चा सुरू आहे. यंदाच्या पर्वात नेमके कोणते कलाकार झळकणार याची उत्सुकता प्रेक्षकांच्या शिगेला पोहोचली आहे. सोशल मीडियावर स्पर्धकांच्या नावांवरून तर्कवितर्क रंगले असतानाच कलर्स मराठीने बिग बॉस मराठी 6च्या ग्रँड प्रीमियरचे प्रोमो शेअर करण्यास सुरुवात केली आहे. कालपासून कलर्स मराठीने काही स्पर्धकांच्या एंट्रीचे प्रोमो शेअर केले आहेत. या प्रोमोमध्ये कलाकार पाठमोरे दाखवण्यात आले असून प्रेक्षकांनी मात्र त्यांच्या हालचाली, स्टाईल आणि बॉडी लँग्वेजवरून अंदाज बांधायला सुरुवात केली आहे. अशातच आता कलर्स मराठीने आणखी एक नवा प्रोमो शेअर केल्याने चर्चा अधिक रंगली आहे. या नव्या प्रोमोमध्ये एक अभिनेत्री हटके डान्स परफॉर्मन्स करताना दिसते. हा प्रोमो शेअर करताना कलर्स मराठीने कॅप्शन दिलं आहे, आपल्या नजरेने प्रेक्षकांच्या हृदयावर हल्ला करायला आणि घर गाजवायला येतेय ही सौंदर्याची फुलनदेवी. या एका ओळीमुळेच सोशल मीडियावर खळबळ उडाली आहे. नेटकऱ्यांनी या अभिनेत्रीचा अंदाज थेट दीपाली सय्यद असा लावला असून प्रोमोखाली दीपाली सय्यदच आहे, फुलनदेवी म्हणजे दीपाली अशा कमेंट्सचा पाऊस पडत आहे. गेल्या काही दिवसांपासून dipali sayyad bigg boss मराठीच्या घरात जाणार अशा चर्चा आधीच सुरू होत्या. त्यामुळे आता हा प्रेक्षकांचा अंदाज खरा ठरणार का हे पाहणं प्रचंड उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान आत्तापर्यंत समोर आलेल्या इतर प्रोमोवरून प्रेक्षकांनी social media influencer Karan Sonawane, bold अभिनेत्री सोनाली राऊत, नृत्यांगना राधा मुंबईकर आणि मराठी अभिनेता आयुष साळुंखे हे कलाकार देखील बिग बॉस मराठी 6मध्ये झळकणार असल्याचा अंदाज लावला आहे. दीपाली सय्यदच्या कारकिर्दीबद्दल बोलायचं झालं तर तिने अनेक गाजलेल्या मराठी आणि हिंदी सिनेमांमध्ये काम केलं आहे. अभिनयासोबतच ती राजकारणातही सक्रिय राहिली आहे. 2014 साली दीपालीने आम आदमी पक्षात प्रवेश केला, मात्र पहिल्याच निवडणुकीत तिला पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर 2019मध्ये तिने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला, पण विधानसभा निवडणुकीत जितेंद्र आव्हाडांविरोधात तिला पराभव झाला. पुढे तिने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यासोबतच दीपाली सामाजिक कार्यातही सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. आता प्रश्न एकच आहे, सौंदर्याची फुलनदेवी म्हणून ओळख दिलेली ही अभिनेत्री खरंच दीपाली सय्यद आहे का? याचं उत्तर बिग बॉस मराठी 6च्या ग्रँड प्रीमियरमध्येच मिळणार आहे. तुमच्यामते हा प्रोमो नेमका कोणाचा आहे? दीपाली सय्यद की आणखी कोणी? कमेंटमध्ये तुमचा अंदाज नक्की सांगा. बिग बॉस मराठी 6चे असेच लेटेस्ट प्रोमो अपडेट्स, एक्सक्लुसिव्ह बातम्या आणि स्पर्धकांच्या आतल्या गोष्टींसाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवरील आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.